Sachin Tendulkar ला राम मंदिर लोकार्पणाचं निमंत्रण मिळालेलं आहे. राम मंदिर न्यासाकडून हे निमंत्रण देण्यात आलंय. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना केली जाते. तर या सोहळ्यासाठी आता Sachin Tendulkar ला सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राम मंदिर न्यासाकडून हे निमंत्रण देण्यात आलेलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना केली जाते. तर Sachin Tendulkar ला राम मंदिर लोकार्पणाचं निमंत्रण मिळालेलं आहे. आपण या फोटोमध्ये पाहतोय. ओम देशमुख आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. ओम, राम मंदिर लोकार्पणाचं Sachin Tendulkar ला सुद्धा आता निमंत्रण मिळालेलं आहे, काय माहिती येते?
अमित, जसं आपण पाहू शकतो की राम मंदिर तीर्थक्षेत्राच्या वतीनं देशातील महत्त्वपूर्ण व्यक्तींना या कार्यक्रमाची आमंत्रण दिले जात आहे. महाराष्ट्रातल्या सर्व महत्त्वपूर्ण राजकीय नेत्यांना आणि पक्षाच्या प्रमुखांना ही आमंत्रण दिली गेली होती. काही दिवसांपूर्वी अभिनेता रणबीर कपूरलाही दिलं गेलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आज भारतरत्न Sachin Tendulkar यांना सुद्धा राम मंदिर न्यासाच्या काही कार्यकर्त्यांच्या वतीनं या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलंय. हे आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर Sachin Tendulkar ला राम मंदिर लोकार्पणाचं निमंत्रण मिळालेलं आहे.